तीस जानेवारी ही राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी. हा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळण्यात येतो. या अंतर्गत अमरावती महानगरपालिकेच्या प्रांगणात सायरन वाजवून शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. याबाबत मनपा आयुक्त देविदास पवार यांनी माहिती दिली.
सर्व अमरावतीकर जनतेला सूचना आहे की तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आहे. हा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळण्यात येतो. भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात शहीद झालेल्या बांधवांना आपल्याला दोन मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तीस तारखेला दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी जो पहिला सायरन वाजणार आहे तो श्रद्धांजली सुरू करण्याचा असेल व अकरा वाजून दोन मिनिटांनी जो दुसरा साय सायरन वाजणार आहे तो श्रद्धांजली समाप्तीचा असेल. कृपया सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण दोन मिनिटं मौन पाळून आपल्या सर्व स्वातंत्र्याच्या लढ्यात शहीद झालेल्या बांधवांना श्रद्धांजली द्यायची आहे. तसेच एकोणतीस तारखेला संध्याकाळी सात वाजता सायरनची चाचणी घेण्यात येणार आहे, याचीही नोंद सर्व नागरिकांनी घ्यावी ही विनंती.